आणि आत्ता सकाळचे वाजलेले आहे 7, तुम्ही बघू शकता. आणि या बघा, हॅलो माधुरी,
हाय.
आपका नाम बोलो.
कलावती.
कलावती. कलावती आणि माधुरी घर क्लीन करताय. सकाळचे वाजलेले आहे 7. आणि आत्ता मी आज जरा एवढं लवकर का उठली, कशासाठी उठली ते तुम्हाला थोड्या वेळामध्ये कळणारच आहे. आणि हे बघा, 7 वाजता बाहेरचं वातावरण बघा, छान मस्त थंड हवा सुटलेली आहे. बॅग गेली होती ती मिळाली?
तरी घोळ करूनच ठेवला आहे. तिची बॅग गेली काही भेटल.
नाही, मग कसं काय मिळेल? ते आणू ना आपण, मी आणेन.
बरं आहे ना, आई नंतर बसली, मी आधी बसली, मी म्हटलं आता बसली. ती इकडच्या संगमनेर नाक्याच्या तिकडे बसली, मग मी आधी बसलेली होती, मी तिची बॅग पाहिली नव्हती. मग त्यांनी दाखवल्याबरोबर ती म्हणे हीच आहे माझी, हीच आहे माझी.
त्यांनी त्यांनी टाकल्या ते म्हणे कलर सारखा होता.
म्हटलं आई नीट पाहून घे बरं का.
ठीक आहे, जाऊ द्या, मी आणेन. तुम्ही सांगितलं, तुम्ही काहीच काळजी करू नका, मी आणून देईल.
मग सोनूने मला मी नाव टाकलं होतं आई.
हो, पण तुम्हालाही कुठल्या कुठं जावं लागेल ना तपास.
आता मग काय आपल्याला आणा तर लागेल ना आपली बॅग.
तर तुझा सामान केलं त्यांनी.
ती ज्याची असेल ना, मी ज्याची आपण आणली आहे ना,
वाव, किती छान ग.
त्याचं कॉन्टॅक्ट मिळेल तुम्हाला.
वाव.
खाली.
हिचं ना माझा बुटच घालू दे, माझा बुटच जाईना, माझा बुटच तिचा बूट घालू.
मी इतके परेशान आहे, त्या भगवंताला माहिती.
हा
आम्हाला पहाटपासून झोप नाही की या जर चुकीच्या जागी चालला गेला तर काय बुवा.
हा हा
एवढे तुझे पोरं ग्रेट, गाव त्यांना ओळखतं, हिचा पोरगा एवढा टायगर सारखा.
हा हा.
गाडीचा पुढचा फोटो काढून पाठवला त्यांनी मला. त्याला म्हटलं गाडीचा फोटो बघून,
ड्रायव्हरचा नंबर फक्त.
कोणा सांग कोणी?
त्या सोनूने गाडीचा पुढचा फोटो.
पुढे नंबर असेल ना बाई.
अरे पण मग बरं, गाडी नंबर काय करणार आपण? रस्त्यावर उभं राहून गाड्यांचे नंबर चेक करणार.
नाही, मी 10 वेळा हिला काय सांगून ठेवलं होतं, ते जेव्हा निघणार आहेत ना, मला फक्त ड्रायव्हरशी बोलणं करून द्या, बस.
हा, एकदम सिम्पल की ड्रायव्हरचा नंबर द्यायला पाहिजे होता. आम्ही ड्रायव्हर
मी हिला पण कधी पण सोडतो ना, मी ड्रायव्हरचा नंबर मागला असतोच.
अर्धा तास गाडी तिकडे उभी होती तर यांनी द्यायचा ना नंबर एखादा.
चुकीचा नंबर पाठवला, चुकीचा. एका बाईने उचलला होता, यांनी केला होता.
हा.
हा, ती माझ्यावर भडकून गेली.
बरं चला, त्यांनी नाही दिला, तुम्ही जाऊन भैया आपका नंबर बोलिये.
आमचं बोलणं कुठे त्याला कळत होतं.
अगं बाई, तो ड्रायव्हरच ठिकाणी नव्हता.
एक उतरायचा, एक चढायचा, एक उतरायचा.
ये बाई.
हा, मग ते 3-4 जण असताना कोणाशी एकाशी बोलणं करून द्यायचं.
मग आम्ही मग आम्हाला काय वाटलं, गाडी अर्धा म्हणजे बुवा तिथून काय सीटा असत्या, बसायला वेळ लागल. आम्ही तिथं थांबलो, गाडी समोरच उभी होती. लगेच म्हणे बसा बसा बसा, ड्रायव्हर कोणता येतोय पाहिलं. लगेच बसले नाही तर लगेच गाडी निघाली. म्हटलं अरे आई येणार. मग सांगितलं संगमनेर नाक्यावर थांबा, फोन करून तिला सांगितलं. त्याच्यात तिला ऐकायला जायना पटकन त्यांना.
गाडीची वेळ झाली होती तरीही घरीच होती आई तर.
हॅलो, मग रात्रीपासून मी तुम्हाला एकच विनंती करतोय की मला हैदराबादला जी गाडी तुम्ही गेली तिथून 2 सीट टाकली ना तुम्ही, त्या गाडीच्या ड्रायव्हरचा नंबर द्या.
हॅलो. हॅलो.
आणि या बघा, या आल्या आमच्याकडे दोन पाहुण्या, बिचाऱ्या गावाच्या साध्या भोळ्या बिचाऱ्या किचनमध्ये खाली बसून गेल्या, डायनिंग टेबलवर बसायचं सोडून चहा बिस्किट खाताय.
आई आल्या. एक असा गाडीचा मोठा गाडीचा माणूस होता, त्याच्या यांच्या वयाचा असेल.
त्याला पहिली बाई बॅग ओढी चालली, त्या माझ्याकडून बॅग घेतली, तुम्हाला तिकडे सोडतो चला म्हणे.
मला आहे ना.
गावाला पाणी कमी असल्यामुळे यांनी खूप सगळी शॉपिंग केली, नवीन नवीन कपडे घेतले, पण ते पाण्यातून नाही काढले. <laughs> का हो अक्काबाई, तुमच्या गावाला पाणी कमी म्हणून तुम्ही तिथं पाण्यातून नाही काढले का?
हा, आमच्या गावाला काय?
पाण्याची कमतरता आहे ना.
हो, नाही ग, मी काल टेलरकडून आणले दुकानातून, तशीच बॅगेत ठेवले. टाईम नव्हता काल. पाण्याची कमतरताच आमच्या गावाला.
हां, किती दिवसाने येतं पाणी?
पाचव्या कधी सहाव्या, ते पण अर्धा एक तासच पाणी राहते.
बापरे, 5. हे सगळे नवीन कपडे इथून पाण्यातून काढण्यात आले. हे लुगडं छान आहे गाई, साडी डिझाईन छान आहे.
हा, पाहिला पाहिजे.
नवीन का बरं? तुझ्याकडे तर खूप साड्या आहे.
आणली मग त्या तुझे टाकले ना, घेतलं म्हणे माझ्या मनाने.
हे कोणी घेतलं आणि घ्यायला कोण गेलं?
मी घेतलं. स्वातीने.
अगं बाई ग.
सुनबाईला घेऊन गेली.
हां, केवढ्याचं घेतलं?
700 रुपयाला.
छान आहे. तिच्या चॉईसचं आहे की तुझ्या?
माझ्या.
मस्त आहे, साडीसारखं वाटतंय असं, छान आहे. पण तुझ्याकडे पूर्वी असे खूप सगळे साड्या ठेवलेल्या असायच्या नऊवारी, आता नाही.
त्या खूप आहे, पण आता त्या ठेवणीच्या झाल्या ना आलेल्या,
ठेवून ठेवून ते काठ पदराचं आहे,
अच्छा,
मग घरी घेतले.
काठ पदराचं आहे, जाडे जाडे काठ सटकाळे.
भारी भारी आहे.
देवाला जायला नवे पाहिजे होते का तुला?
नाही नाही, मला सटकाळ नको बा असं.
भारी भारी असं.
तर आज सकाळी आई आणि माझी मोठी बहीण आल्या. तर तुम्हालाही मी सगळ्यांना अजून काही कल्पना दिली नाही. लास्ट व्हिडिओ थोडीशी कल्पना दिली की मी ट्रॅव्हल करणार आहे. तर ट्रॅव्हल कुठे करणार आहे ते मला तुम्हाला सांगायचं आहे. कुठे जाणार आहे आपण मम्मा?
केदारनाथला.
तर आम्ही उत्तराखंडमधले जे चारी धाम आहे, यमुनोत्री, गंगोत्री, केदारनाथ आणि बद्रीनाथ, हे चारी धाम करण्यासाठी आम्ही तिघी जणी जात आहोत.
हां हां
तर ॲक्च्युली आईचे बाकीचे तिन्ही धाम झालेले आहे ना, आईचं फक्त बद्रीनाथ बाकी होतं.
हां
आणि आईने माझ्याकडे ती इच्छा बोलून दाखवली. आई माझ्याकडे लास्ट टाइम आली होती काहीतरी 7-8 महिन्यापूर्वी, तेव्हा आई मला बोलली की मला बद्रीनाथ माझं राहिलेलं आहे बुवा, तू मला घेऊन चल, असं आईने मला बोललं.
हां.
तर मग आपलं ते कर्तव्य आहे. तू बसली आई कधी विमानात?
नाही.
नाही. तू का?
नाही.
तर मग आई आणि माझी ताई, आमची बबली अक्का, जिचं नाव भारती आहे, भारती ताई आणि आई अजून कधी फ्लाईटमध्ये बसल्या नाहीये. तर मग आईला हे बोलले, प्रशांतजी बोलले की तुम्ही फ्लाईटने जा. मग मी म्हटलं हो आई, आपण फ्लाईटने जाऊ, कारण आई अजून फ्लाईटमध्ये नाही बसली आहे. पण मग मी असं म्हटलं की नाही, अजून कोणीतरी जोडी पाहिजे. मग मी भारती ताईला सांगितलं की आपलं कर्तव्य आहे बुवा, आपण आईची इच्छा पूर्ण करायला पाहिजे. आणि ती पण मग तयार झाली की ठीक आहे बुवा, चला आईसाठी आपण जाऊ. तर मग म्हणून आम्ही आमच्या आईला, आईच्या निमित्ताने, आपण नाही तर कधी केलं असतं ना, आईच्या निमित्ताने म्हणजे परमेश्वराचं म्हणता ना, परमेश्वराचं बोलवणं आल्याशिवाय आपलं जाणं होत नाही.
बोलव ना.
आपण असं म्हणतो कुठल्याही दैवस्थानी की देवानी बोलवल्याशिवाय,
हम्म.
मातृदिन आहे ना आज.
हा हा, तर देवाचं बोलव.
आज मातृदिन आहे.
ए हॅपी मदर्स डे मम्मा.
काय त्याला?
मदर डे ना.
ही अशी का बरं करते मला कळत नाही. आई तुला जेव्हा पण मी किस करायला जाते तू अशी अशी तोंड लपवती.
लाज वाटते मला.
मुलाला मिठी मारायला कोणी लाजेल का? ती नेहमी लाजती. किती कमाल आहे तुझी. आज मदर्स डे, पण आईच्या निमित्ताने मग आम्ही जातोय आता.
त्यांचं काम आहे पण माझ्या लक्षात येणार त्यांचं काम
तर आमची उद्या सकाळी इथून फ्लाईट आहे. आम्ही इथून सकाळी 9, 9:30ला, 9, 9:30ला आमची देहरादून फ्लाईट आहे. तर देहरादूनपर्यंत आम्ही फ्लाईटने जाणार आहोत आणि तिथून जे काही ट्रॅव्हल करणार आहोत ते मी तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे. तर या निमित्ताने तुम्हालाही उत्तराखंडचं चारीधाम दर्शन होणारच आहे. तर त्यासाठी त्या आज आलेल्या आहे. काल त्या बसल्या सिन्नरवरून ओल्वो गाडीने आल्या आणि आज सकाळी पोचल्या. आम्ही त्यांना 2-3 दिवस आधी बोलवलं होतं, पण त्यांचेही काही कार्यक्रम होते. यांच्याकडे बकराचा कार्यक्रम झाला नुकताच, त्याच्यामुळे मग त्या एवढ्या ऐन वेळेवर आल्या.
हम्म.
पण आता आल्यानंतर राहतील 8-10 दिवस. राहायचं वय असं नाही बाबा लागता, आल्यावर असं जायची घाई नाही करायची, कारण इतकं लांब येणं नाही होत ना ग, जवळ असलं की.
आता आपण अर्धा दिवस बरोबरच राहू ना.
अगं हैदराबाद, तू हैदराबादला तेव्हा आली होती, किती वर्षापूर्वी आली होती अक्षय?
नाही ना. ये ना मम्मी नंतर तू आल्यावर असंच करते त्याच्यामुळे मग मग आता तू असंच करते.
नाही म्हणजे तुम्ही मला माहितीच होतं तुझे हे डायलॉग राहणार आहे.
आता काय माझ्याकडे येते का तू?
म्हणजे तुम्ही आल्या आल्या लगेच तुम्ही, नाही नाही, आल्या आल्या लगेच तुम्ही जाल काय?
तू तुझ्या कामासाठी येते. एक दिवस राहू ना.
तिकडून आल्यानंतर यांना एक नाही 7-8 निदान 2-3 दिवस तरी सांगू आपलं काम आहे, राहा बा, नाही का, प्रेमापोटी त्या मान घेतील, आपण आग्रह करायचा, अगं राहा ग राहा ग असं. तर त्यांची ऑलमोस्ट तयारी झालेली आहे. मी नुकतंच शिफ्टिंग केलं, त्याच्यामुळे माझी अजून काहीच तयारी नाही. जे प्रोडक्ट मला गरजेचे होते ते मी ऑनलाईन ऑर्डर केले, तर तेही अद्याप आलेले नाही. तर मी काय तयारी केली जाण्याची ते पण मी तुम्हाला पुढे दाखवणार आहेत. तर आजपर्यंत माझे मागवलेले प्रोडक्ट आले नाही, त्यासाठी मला जरा वेळाने बाहेर जाऊन घेऊन यायचं आहे. कारण केदारनाथ, बद्रीनाथ, केदारनाथचं तुम्हाला सगळ्यांना कल्पना असेलच, तिथे केव्हाही पाऊस पडतो, बर्फ पडतो, त्या दृष्टीने सर्व तयारी करून जायची आहे. आई आता पहिल्यांदी जीवनामध्ये बऱ्याचशा गोष्टी पहिल्यानी करणार आहे. एक जण ऐक ना, ऐक ना, एक आम्ही नाही सांगू शकत.
उद्या सकाळी ड्रेस घालणार आहे. तुझंच काहीतरी आलंय.
चला आता बोलता बोलता एक प्रोडक्ट आलं माझं. आणि अहो मावशी बसा. या सगळ्या गोष्टीमध्ये प्रशांतजींचा मोठा रोल आहे की त्यांनी मला परमिशन दिली जायला, ते असं म्हटले नाही की नको जाऊ.
युजली मी परमिशन देणार नव्हतो, पण आता आईसाठी तिला जाणं गरजेचं आहे. आईला घेऊन जाणं हे एक पुण्याचं काम आहे, म्हणून मग मी तिला सांगितलं ते पुण्य तू करून घे. ऑलरेडी आपला भरपूर आहे लोड माझ्या कामांचा माझ्याकडे, तर मी काही येऊ शकत नाही, परंतु तिला एकटीला जाऊन तिच्याबरोबर मग आता बबलाताई जात आहेत, त्यामुळे आई आणि ही आणि या तिघं जण जातील.
कशाचा?
आता उद्या यांना मी सोडायला एअरपोर्टला जाईल तेव्हा व्हिडिओ होईलच.
हा नाही, म्हणजे सिरियसली प्रशांतजी असं जनरली कुठल्याही गोष्टीला असं पटकन परवानगी नाही देत, पण हे म्हणजे आई बरोबर जाणं हे कुठेतरी आम्हाला त्याचं फुल ना फुलाची पाकळी पुण्य मिळणार आहे. आणि माझा पुरेपूर हा
मला तसं रात्री खूप टेन्शन आहे 2 दिवसापासून, कारण मागे एकदा जोधपूरला गेलो होतो तर हिची हालत मी बघितली आहे. एवढी थंडी तिथं भयंकर, जोधपूरला जेवढी होती त्याच्या डबल थंडी तिथं असते केदारनाथला.
केदारनाथ.
त्यामुळे केदारनाथची थंडीला सहन होईल की नाही मला माहीत नाही. परमेश्वराला एवढंच सांगेल की ती तुझ्याकडे येते तर बाबा तिला सांभाळ, आणि तिच्याबरोबर मग आईला पण ते थंडी सहन.
आणि आम्हाला पण सांभाळा असं.
हा, 2-3 दिवसापासून आमचे प्रशांतजी खूप टेन्शन घेत आहे बिचारे. तू जात रात्री पण अचानक उठले.
आता बघा असं रडायला चेहरा झाला त्यांचा, बायको सोडून जाती बॉस.
हा, चेहऱ्यावरून अंदाज येतच असेल बिचाऱ्यांना किती दुःख होतंय मी जाते याचं. तर आम्ही खूप एक्सायटेड आहोत.
त्याचं कारण असं आहे की मी म्हणजे लग्न झाल्यापासून तिला असं एकटं कुठं पाठवलं नाही. हा, आउट ऑफ कंट्री मी पाठवलं ते आईला देव करणं हे एक पुण्याचं काम आहे. मी नाही करू शकत, माझ्या आईची तब्येत तशी नाही आहे बरी, त्यामुळे मग तू तरी करू नये बुवा असं मी तिला.
हा, पण तरी पण आम्ही माझ्या सासूबाईंना पण विचारलं होतं बरं का गाई, त्यांना पण आम्ही विचारलं की तुम्ही पण चला बुवा आमच्या बरोबर, पण त्यांनाही म्हटलं त्यांची तब्येत बरी नाही,
हा ना, बोलली ना.
तिला अस्थमाचा त्रास आहे, तिथं वरती तसं वातावरण नाही.
त्यांचं ऑक्सिजन कमी पडतो तिकडे, त्यांचं प्रकृतीला झेपणार नाही, त्याच्यामुळे त्यांनाही म्हटलं नाही तर मी त्यांना सुद्धा फोन करून म्हटलं की चला आमच्या बरोबर. मी इथे आलेला आहे माझा रेनकोट, जो की मला तिथे लागणार आहे. केदारनाथला केव्हाही पाऊस पडतो, इव्हन कालसुद्धा बर्फ पडला. मागे आम्ही ओडिसाला गेलो तेव्हा रेनकोट घेतले होते, परंतु तिकडून आल्यानंतर ते प्रतीकने वर्कशॉपवर आमचे जे स्टाफ मेंबर आहे त्यांना देऊन दिले. इकडे काही जास्त टाईम नव्हता, 5ला इथे आल्यानंतर 5लाही मला जमलं नाही. जवळजवळ 6-7 I think 7 तारखेला मी प्रोडक्ट ऑर्डर केले आणि अद्यापही मला अजून बाकीचं काही आलं नाही. फर्स्ट आयटम हा आलेला आहे रेनकोट. तर बघू आता जोपर्यंत घरात आहे तोपर्यंत.
अजून काहीतरी आलं आता मला आली ना.
कुठे हो का एंट्री? चला आम्ही बाहेर पडायचा विचार करतोय, कारण मी गरजेच्या सगळ्या वस्तू ऑनलाईनच ऑर्डर केल्या, कारण मला घर सेट करायचं होतं, परंतु अजून काही आलं नाही. तर हे आलं आणि आता अजून एक काहीतरी आलंय असं प्रशांतजी सांगता. आता आई आणि ताई थोड्या झोपल्या, कारण गाडीमध्ये असे व्यवस्थित झोप होत नाही. त्या दोघींचं लंच झालं आणि आता प्रशांतजींचं आणि माझं लंच अजून बाकी आहे. त्यांच्यासाठी कढी भजे केले होते आणि प्रशांतजींसाठी नॉनव्हेज केलं आहे. तर आता जरा वेळात आम्ही जेवण करू आणि मग मी माझ्या तयारीला लागेल. आणि लक माझं चांगलं म्हणावं लागेल, मला असं वाटलं आपण ऑर्डर केलं पण आलं नाही वेळेवर, आपल्याला घ्यावं लागेल की काय. एकदम 4 पार्सल आले. यात काय ते मी तुम्हाला दाखवते.
हे एक पाऊच मागवलेलं आहे मी, मीशोवरनंच मागवलेल्या आहे वस्तू सगळ्या. याच्यामध्ये मी काही पण टॉयलेटरीज, टॅबलेट्स, बऱ्याचशा छोट्या मोठ्या वस्तू यात ठेवू शकते. तर हे एक पाऊच मागवलं. याच्याला इथे पण मोठी झिप आहे.
माझी ब्लॅकची बॅग
हे 5-6 कलरचे, 6 कलरचे नॅपकिन आणलेले आहे छोटे छोटे. तर सॉक्सच्या पेअर आहेत 4. रेग्युलर तर मी काय सॉक्स असं एवढं वापरत नाही, ब्लॅक कलरचेच वापरते. तर तिथल्या वातावरणाच्या हिशोबाने हे अजून सॉक्स मागवले होते मी, 8-10 पेअर मागवले आहे, पण हे दोन वेगवेगळ्या टाईपचे. तर हे 4 सॉक्सच्या पेअर आहे.
चालल्या होत्या, पण त्या उतरून इकडच्या साईडला आल्या, नॉन म्हणजे तिकडून दुसऱ्या साईडला चालल्या गेल्या, म्हणून मला शोधावं लागलं.
बॅगेचं सांगा.
आणि त्यांनी काय केलं, आईनी दुसऱ्याचीच बॅग उतरून घेतली, त्यांची बॅग गाडीत चालली गेली.
60.
मग खूप फोनाफोनी केल्यानंतर इथून 53 किलोमीटरवर मला जावं लागलं आणि ती बॅग घेऊन आणायला लागली.
हे टाटा स्कायचे पर्सन आहे का हो? अच्छा, TV connection करण्यासाठी आलेले आहे. TV आमचा अजून चालू झाला नाही. TV चालू झाला म्हणजे कसं प्रशांतजींना महाराष्ट्राचं राजकारण बघता येतं. आईच्या आणि माझ्या बहिणीच्या दोघींच्याही बॅग मी पुन्हा पूर्णपणे व्यवस्थित भरल्या आणि त्या AC स्लीपरने आल्या हैदराबादला. आणि घाईघाई उतरण्यामध्ये बसमधल्या माणसाने चुकीची बॅग आईला दिली, एकसारखा कलर असल्यामुळे, आणि आई ती स्वतःची बॅग समजून घरी घेऊन आली, परंतु ती बॅग आईची नव्हती. तर प्रशांतजींना बरंच मोठं जवळजवळ 60 एक किलोमीटर जावं लागलं. ती बॅग ज्याची होती त्याला देऊन प्रशांतजी आईची बॅग परत घेऊन आले. याच्यावर तू लाल ब्लाऊज घालती या बाजूला.
हा हा कॉन्ट्रॅक्ट काळा नाही आणलं.
कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्ट.
अगं ते
आईने व्हाईट साडी बरोबर लाल ब्लाऊज आणलंय आणि म्हणती मी
ते देवाला जायचं ना, मग काळा दोन्ही बी काळा ब्लाऊजही काळा, मग लाल घेतला असं त्याच्यावर काढलेला आहे काळा कलर का
लुगडे येते असे. या अशी बॅग भरताय बघ, बॅग बघ आईची.
आता काय ती साडून भरली काही नाही पडलं होतं ना, आता खाली सांडलं होतं.
नाही नाही, गोबी लावली का?
लावली ना.
बाई एवढं लांब ते लॉंग एवढं टॉप ते आई तुला
कोणाचं आहे?
हा, स्वातीच आहे, स्वातीच आहे ते.
पूर्ण होईल ते.
तू घालून बघितलंय का आई? हे गेलं का तुला?
हा घातलं होतं ना.
तिच्यावर आलं का?
हा हा नाही बरोबर पाया पोच
त्याला पॅन्ट आहे?
नाही, त्या पुढे ते आणले ना.
गाऊन आहे का?
हा.
आई काय म्हणते माहिती का, ते वरती चढायला मी गाऊन.
काय अगं मग आता
अगं आई गाऊन आहे ना, गाऊन
म्हणजे घुटमळाच चालेल.
रात्री नाही ग नाही.
झोपेत घालायचा कपडा आहे. आणि असं जत्रेला कोणी गाऊन घेऊन जातं का? आपण जेव्हा झोपू बुवा रूम घेऊ तिथं, ते पण बुवा गरमी आहे म्हणून माझ्या कपडे अंगावर नको नकोशे वाटता.
2-3 प्लास्टिकच्या पिशव्या घ्यायच्या आहे.
हा, तिथं रूम मध्ये तुम्ही तिथं जे पोतडे बितडे सुद्धा शोधाल.
हा हा, मला तर बिलकुल सहन नाही होत.
हे काय?
ड्रेस आहे.
ड्रेस आहे, ड्रेस तो ना हिचा आहे वाटतं बिलाचा.
मी तेव्हा काय सांगितलं स्वाती ज्योतीनं, म्हणजे मी असं कुर्त्या कसं मी जीन्सवर वगैरे घालते ना, पूर्ण जो ड्रेसचा सेट असतो ना, तू बघ आता कसे मटेरियल घेऊन शिवले की पॅन्ट, कुर्ती, ओढणी, तसं पाहिजे ना मग आईला. म्हटलं माझ्याकडे नुसत्या कुर्त्या आहे, मी काय जीन्सवर वगैरे घालते, म्हणून मग तिला मी सांगितलं होतं की नुसत्या लेगिन घेऊन दे बा असं. इथे भारतीताईंचा चाललाय मेकअप. कुठे चाललंय ताई तुम्ही?
चाललो आम्ही सोनाली ताई बरोबर शॉपिंग करायला थोडीशी.
<laughs> सोनाली ताई बरोबर शॉपिंगला चाललाय का?
हा, थोडी राहिली आहे आणि थोडी केली, पण मग काही वस्तू राहिल्या आहे.
हां हां
सोनाली ताईचं चाललं, हे नाही आणलं, ते नाही आणलं.
हां, तर आम्ही
म्हटलं आता तुमच्या चॉईसच्या वस्तू घ्यायच्या आहे.
हां, मग तुम्ही या घाला. याच्यात दोन पॅन्ट आहे बघा, तुम्हाला कुठली आवडते मावशी?
बरं.
हां, आवरा पदार्थ सावरा मावशी. त्या तिथे पावडर आहे, पावडर गन पावडर करून घ्या मावशी, आवरा. भटजिरे मावशी, हे बघा, हे बघा कसे झोपले बघा आपले पवार साहेब डेअरीवर मोबाईल ठेवून. आणि आम्ही अशा पद्धतीने आई नऊवारी, बहीण सहावारी आणि मी वेस्टर्न अशा तीन डिफरंट लुकमध्ये तिघी तयार झालेलो आहोत. मी फक्त चेंज केलं आणि आता आम्ही B1 आणि आता आम्ही जात आहोत, जरा शॉपिंग करायची आहे. भारतीताईंना आणि भटजिरे मावशींना शॉपिंग करायची आहे ना मावशी? काय घ्यायचंय तुम्हाला?
बघू ना.
लाजू नका, त्याला काहीच कळत नाही आपण भाषा बोलतो ती या काय बोलू राहिला असं.
जर्किन वगैरे काय, हँड ग्लोव्स.
<laughs> हा, हँड ग्लोव्ह, जर्किन वगैरे राहिले. आणि मी जे ऑनलाईन प्रोडक्ट ऑर्डर केले होते, माझ्या पण एक दोन वस्तू राहिल्या आहेत, तर मग आता त्या घेऊन येते मी, हँड ग्लोव्ज वगैरे. आम्हाला प्रशांतजी घेऊन जात आहे, कुठेच नेत आहे आपण त्यांनाच विचारू. गाडी चालवता चालवता बोलतील. बोला प्रशांतजी.
बाजारपेठ सिन्नर.
बाजारपेठ सिन्नर जास्त झालं का तुम्हाला प्रशांतजी?
अरे ते तसंच आहे ना, लिंगमपल्ली बाजारपेठ आणि सिन्नरला गेल्या सगळं वाटतं.
आपण मॉलमध्ये नाही जाणार आहे का?
आधी तिकडे जायचंय, ते वॉच घेऊन, माझं वॉच कधीच पडलंय तिथं.
अच्छा,
आणि मग तिथून ते तिकडून ते याच्यात जाऊ जॉकीमध्ये, ते वॉर्मर घेऊ.
मध्ये. तर आम्ही आता थोड्याशा वस्तू घेण्यासाठी जात आहोत.
का गं गुड्डी?
बोल आई.
आपल्याला आता तू हे बोलते ना, समजा ते मी म्हणले ते गरम राहायचं ते जर आपल्याला नंतर वाटलं गरज पडली तर मग आपल्याला.
नाही नाही, बोल ना, बोलू शकतो. अगं आई, ते तिथे बोर्ड आपल्याला मिळेल की नाही, बाहेर असं टेंटमध्ये राहावं लागतं. तू काही काळजी नको करू, आम्ही आहे ना तुझ्या बरोबर, आम्ही नाही तुला थंडी वाजू देणार. भले माझं सगळं तुझ्या अंगावर घालून द्यावं लागलं, मी घालून देईल. मी थंडी वाजू कुडकुडत तिकडंच कुडकून जाईल, पण तुला नाही थंडी वाजू देणार. ते नाही घेऊ शकत आपण, ते घेऊन काय करणार आपण त्याचं. काल परवा जेव्हा प्रशांतजी आणि मी गेलो होतो शॉपिंग करण्यासाठी, तर जॉकीच्या शॉपमध्ये मला थर्मलचं फक्त टॉप मिळालं होतं, लोअर मिळालं नव्हतं, तर ते मला घ्यायचं होतं. आणि या दोघींनाही आम्ही सजेस्ट करत आहोत, मम्माला आणि भारतीताईला, की तुम्ही पण घ्या, कारण की केदारनाथला खूप थंडी असणार आहे.
बर्फ पडतोय सध्या, आईसफॉल होतोय, त्याच्यामुळे तर त्यांनाही घ्यायचं आहे म्हणून आम्ही आता शॉपमध्ये आलेलो आहोत. मी आणि भारतीताई आमच्या तिघींसाठी थर्मल घेतलेले आहे. काय म्हणता मावशी, काय म्हणणं काय तुमचं?
तुमच्या ते अंगात येते पण थंडी वाजते मग घ्यायचं गरजेचं नाही ग.
<laughs> अगं आई नाही, मी आता नॉर्मल कपडे घातले. आणि आम्ही आता हैदराबादच्या कुकटपल्ली एरिया आहे का हा प्रशांतजी?
नाही नाही, चंदानगर.
चंदानगर एरियामध्ये आहोत. आम्ही प्रचंड ट्रॅफिकमध्ये फसलेलो आहोत. आता आम्हाला राईटला वळायचं आहे जिकडे मॉल आहे, परंतु आम्हाला लोक रस्ताच देत नाहीये. आणि आम्ही मॉलमध्ये आलेलो आहोत, थोडीफार शॉपिंग करायची आहे. हे बघा अक्काबाई, ताईबाई. नहीं, बांधने वाला चाहिए, वो केदारनाथ ट्रैकिंग के लिए चाहिए, उस हिसाब से दीजिए आप. हाँ देखो ना, ट्राई करो ना फिर, वो भी अच्छा है ना, वो भी कलर. आणि आईला स्पोर्टचे शूज घ्यायचे कारण की तिकडे लागेल. आईन त्यांनी आणले पण ते प्रॉपर नसल्यामुळे आम्ही आता इथे घेतोय स्पोर्ट शूज. जिओच्या सिमला चांगली रेंज असते म्हणून मग आम्ही जिओचं सिम देखील घेतलं. आता आमचा जेवणाचा बेत आहे रस शेवया, कारण या घरी यायला बराच उशीर झाला आणि 10 वाजून गेले जवळजवळ. तर आता शॉर्टकट आम्ही रस शेवया बनवला आहे जेवणासाठी. त्याचबरोबर सकाळी केलेली बरीचशी कढी होती आणि मग कढी भात, कढीला थोडं पातळ करून घेतलं. आजी मस्तपैकी भारतीय बैठक, जमीन से जुडे सीधे साधे लोक. आई बिचारी खालीच जेवायला बसते, डायनिंग टेबलवर नाही बसत. अक्काबाई ताट आवरताय मेवण्याचं. या बेडवरती इथे ही सगळी जी तयारी केलेली आहे ती माझ्या ट्रिपची तयारी केलेली आहे. आणि चारीधाम यात्रेसाठी मी कशा पद्धतीने तयारी केली आहे किंवा काय काय घेतलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवते थोडक्यामध्ये.